तुम्ही पाहिलं चाळीस वर्ष इकडं सगळं त्यांचंच साखर कारखाना कॉलेज दूध संघ सगळं कोणाचं होतं आणि मग साखर पण माझी दूध पण माझं चहा पण माझी बिस्किट पण माझं मग मा सगळी मलाही तुम्हाला आणि जनतेला काय धतुरा आणि मग त्या जनतेने दाखवलं की हा मलाई खाणारा माणूस नाही हा सेवा करणारा माणूस आहे सेवा करणारा हा मेवावाला माणूस नाही हा सेवावाला माणूस आहे आणि म्हणून त्याला तुम्ही निवडून दिलं मी आपल्याला एवढंच सांगतो वेडे झालेत पा काही पण बोलायला लागलेत त्यांना अजून काय ते एवढा मोठा चारशे चाळीसचा झटका आपण दिलाय की त्यातून बाहेरच येत नाहीत म्हणाले वोट चोरी झाली वोट चोरी झाली वोट चोरी झाली मला सांगा पन्नास साठ वर्षामध्ये पन्नास साठ वर्ष झाली या पन्नास साठ वर्षामध्ये काय काय चोरलं या ठिकाणी स्वाभिमान त्यांचा पळवला अभिमान पळवला या ठिकाणी किती मोठा भ्रष्टाचार पन्नास साठ वर्षात केला मला सांगा दोन हजार चौदा पूर्वी प्रधानमंत्री मोदी साहेब प्रधानमंत्री बघाय जेव्हा व्हायच्या अगोदर तुम्ही दररोज पेपरात वाचत होता ना हा घोटाळा तो स्कॅम अमका घोटाळा कोळसा घोटाळा हा अरे बाबा चारा घोटाळा पण झाला कोळसा पण झाला आणि शेण घोटाळाही झाला शेणही सोडलं नाही आणि म्हणून या ठिकाणी यांच सगळं पण सगळं गेलंय म्हणून त्यांचा मेंदूही चोरीला गेलाय त्यांचा स्वाभिमानही चोरीला गेलाय त्यांचा अभिमानही चोरीला गेलाय कपनच्या साखर अरे तो भोक्षा तो भोगदा ती कुठं गेली अरे माझ्या जनतेच्या मुखात गेली असती तर आशीर्वाद मिळाले असते पण तो मधून कुठं गेला त्याचा आता चौकशी करायला हजारो पोती गेली हजारो हजारो पोती गेली आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे लोक आता म्हणतात मतं चोरी झाली यांचं डोकं चोरलंय मेंदू चोरलाय स्वाभिमान चोरलाय सगळं चोरलंय कुणीतरी पळवून नेलंय चोरी करून कोणतरी पळून गेलाय आणि म्हणून राहुल गांधी काय म्हणतात नाही काय म्हणतात नमस्कार मी डॉक्टर ओंकार हरिमाळी एक एक्सपोर्टर एक एक्सपोर्ट इम्पोर्ट ऑन्टरप्रिनर एक एक्सपोर्ट इम्पोर्ट नाही काय म्हणतात अरे काय त्या म्हण आहे ना येड्याच्या जत्रेला पेड्याचा पाऊस आता येड्याच्या जत्रेमध्ये सगळे सुरू आहेत पळ त्याच्या मग पळत आहेत पण मला सांगा पेड्याचा पाऊस पडेल का कधीच पडणार नाही तो तुमच्या संगमनेर मध्ये कामाच्या माध्यमातून अमोल खताळ पाडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो जेव्हा तुम्ही लोकसभा जिंकले तेव्हा इव्हीएम चांगलं होतं निवडणूक आयोग चांगला होता इतर राज्य जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं हरल्यावर मग मतांची चोरी झाली मग आमकं झालं तमकं झालं निवडणूक आयोगाला आरोप करणं हे सगळं जे आरोपाचं राजकारण आहे आरोपाचं राजकारण ते करत असले तरी सुद्धा हा एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही देणार कामाने उत्तर देणार आणि त्यांच्या टीकेला देखील आम्ही कामातून उत्तर देणार काय म्हणाले वोट बँकेच राजकारण अरे पाकिस्तानची बोली बोलू लागले तुम्ही काय म्हणता पहलगाम मध्ये आपल्या लाडक्या बहिणींच कुंकू पुसण्याचं पाप केलं ना त्याने आता पहलगामचा हल्ला आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं की के नाही जशा तसं उत्तर दिलं की नाही ईट का जवाब फरसे दिला ना खून का बदला खून से गोली का जवाब गोले से आणि ऑपरेशन सिंदूर केलं ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव करून या अतिरेकांचा खात्मा केला त्याच्यावर तुम्ही संशय व्यक्त करताय किती विमान गेली पडली किती ड्रोन पडले अरे तुम्हाला थोडी तरी काहीतरी वाटली पाहिजे आपल्या सव्वीस अकराचा हल्ला झाला किती लोका मेले। लोक मेले निरपराध लोक कसाबचा हल्ला झाला किती लोक मेले या सीमेवर किती सैनिक शहीद झाले हे विचारायचं सोडून तुम्ही पाकिस्तानची बोली बोलताय हे देशप्रेम आहे ही देशभक्ती आहे पाकिस्तान मध्ये तुमच्या नावाचा जय जयकार करतात ही कुठली हे कुठलं भारत प्रेम हे कुठलं देशप्रेम आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यांना लोकसभेत देश जिंकलाय राज्य जिंकलंय आता स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला जिंकायची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन यांना कायमची अद्दल घडवली पाहिजे आणि भगवा दहशतवाद इथं वारकरी आलेत या वारकऱ्यांचा अपमान केला त्यांच्या सरकारमध्ये पालघरमध्ये दोन साधूची हत्याकांड झाली वारकऱ्यांवर वारकऱ्यांचा अपमान करण्याचं काम केलं वारकऱ्यांवर हल्ला करण्याची हिंमत तुम्ही करता हे कसलं तुमचं सरकार आम्ही हिंदुत्व सोडलं नाही हिंदुत्व सोडलं नाही हिंदुत्व काय टी शर्ट काय बनिया नाही का, कधी काय कधीही काढायचं कधीही सोडायचं हिंदुत्व हे साहेबांचं हिंदुत्व गर्व सेकॉम हिंदू आहे म्हणण्याची हिंमत ताकद कोणी दाखवली बा साहेबांनी दाखवली आणि त्याचे आम्ही चेले आहोत आणि आता मी सांगतो यांचा मी मुद्दाम सन्मान केला हे वारकरी ही संत परंपरा आहे हे कीर्तनकार प्रवचनकार पंढरपूरला लाखो वारकरी वार येतात वार ही वारकरी महाराष्ट्राची ताकद आहे आणि म्हणून या वारकऱ्याच्या केसालाही धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये मी यापूर्वी देखील मुख्यमंत्री असतानाही बोललो आजही बोलतो या वारकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत कारण हा वारकरी एक महाराष्ट्राची परंपरा कुठं फेडणार हे पाप आणि म्हणून हिंदू धर्माचा अपमान सनातन धर्माचा अपमान पण हा भगवा सनातन धर्माचा हा भगवा शिवरायांचा आहे हा भगवा हिंदुत्वाचा भगवा त्यागाचा आणि म्हणून हे बघा भगव वादळ इथं पाहायला मिळत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन की आज जेव्हा निवडणूक होती त्यावेळेस विखे पाटील आपले विखे पाटलांनी लोणीवरून काय पाठवलं मी म्हणालो हा अमोल खताळ हा भगवा बाण भगवा झेंडा हातात घेऊन निघालाय त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि दिलेला शब्द पाळणारे विखे पाटील यांनी सगळ्यांनी मिळून काम केलं आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि अमोल खताळ हा निवडून आला आज मी आपणे मे लजुरियस घड विखे पाटलांना काहीतरी पुरस्कार मिळाले ना लंडनला पुरस्कार लंडनला होते मी फोनवर त्यांच्याशी बोललो त्यांना काय तरी इंडिया आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झालाय तिकडं पण आपण सगळ्यांनी मी विखे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो त्याने अनेक कामं या ठिकाणी हाती घेतली आहेत ते सांगायची गरज आहे विखे पाटलांनी देखील पाण्यासाठी आपलं निळवंडे ये सगळी हा भोजापूर चारीच पाणी असेल आता तर आमचा एक मावळा इकड़ा आहे आणि एक तुमच्या बाजूला आहे ना तिकडं लंग आपले विठ्ठलराव विठ्ठलराव आणि हे दोघ जण इथं दोन मावळे दोन शिलेदार आणि व्यासपीठावर देखील आमचे सर्व पदाधिकारी आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुती ही अशी बोगदातून साखर बिकर पळवणारी नाही आहे बोगशातून <laughs> लोकांच्या मुखामध्ये गोडधोड घालणारी आहे आमचा अजेंडा काय सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस अन्न मी आपल्याला सांगतो साडेबारा एक वाजता एक बातमी मी ऐकली एका मुलीने आत्महत्या केली होती तिला उच्च शिक्षण घेताना पन्नास टक्के सरकार भरत असलेली फी आणि तिच्या वडिलांना पन्नास टक्के भरता येत नव्हते वडील आत्महत्या करतील म्हणून तिनेच पहिले आत्महत्या करून टाकली अतिशय दुर्दैवी घटना घडली मी मुख्यमंत्री होतो रात्री चंद्रकांत दादांना फोन केला एक वाजता मी म्हणालो आपलं सरकार असताना आपल्या राज्यात जर शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या राज्याचा सत्तेचा फायदा काय ताबडतोब दुसऱ्या होणाऱ्या कॅबिनेट मध्ये पन्नास टक्के फीची सवलत आम्ही शंभर टक्के फीची सवलत करून टाकली हा आमचा अजेंडा आहे आणि हे सरकार सर्वसामान्यांच आणि म्हणूनच अडीच वर्षात केलेलं काम आपण पाहिलंय पुढे आता देवेंद्रजी आणि आम्ही आमची टीम या ठिकाणी पुढे त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय या राज्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय आणि या राज्यासाठी विकासासाठी या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या आपल्या सरकारच्या पाठीशी उभे आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढच सांगेन हा जो महासागर आलेला आहे हा महासागर उगाच नाही आलाय या सरकारवर महायुतीवर जो विश्वास तुम्ही दाखवलाय त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही तो विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी लोक म्हणतात विरोधक कर्जमाफीचा विषय आपल्याला मी सांगतो आमच्या अजेंड्यामध्ये कर्जमाफी होती आणि कर्जमाफी देखील महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही थोडं आपल्याला तारेवरची कसरत आपल्याला करायला लागते लाडकी बहिणी योजना आपली मोठी योजना आहे राज्यात नाही देशात लोकप्रिय ठरली आणि माझ्या लाडक्या बहिणीने इतिहास घडवला पण तुम्ही कधी मनामध्ये कधी चिंता आणि संशय आणू नका माय मोस्ट सर्वाइविंग लवड एनिमल गीता ये मेघालिम का मा प्रेग्नेंट pregnant...